सगळं लग्नासाठी नंबर लागलेला, तिकडे एक फिक्स लगीन, इकडे फिक्स झालेला. या कवऱ्या असतो, या कवऱ्या असतो इकडं. अरे आपल्या आगरी भाषा तिथे आगरी भाषेला का असतं? नुसतं नाचाची घाई सुटले, आम्हाला काही जवाब देता का नाही? आत्या, ओ आत्या, इकडे या. नाचाला चला, नाचाला चला, मला काही जवाब देता का नाही? पहिले भूक लागले. खोटं नाही बोलत हा, खरं सांगते मी. शप्पथ, ते बघा शप्पथ. तर मंडळी, आता आम्ही चाललोय कुठे? सानपाड्याला ना? सानपाड्याला चाललोय आत्याच्या घरी बाप्पाच्या दर्शनाला. तर आता आम्ही 10 नंबर प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. वाशी गाडी पकडून मग आम्ही सानपाड्याला जाऊ आणि छान असं बाप्पाचं दर्शन आम्ही सुद्धा घेऊ, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा घ्या. आणि छान असं आपण आत्याच्या घरी ब्लॉग बनवणार आहोत. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि पूनम, भाऊ, आपलं दीदी, रुद्र, रुद्र नुसता नाचतोय काय. चला, आता 1:30ची गाडी आहे, 5 मिनिटात गाडी लागेल स्टेशनवरती. ओके, चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि खूप जास्त घाई गडबड झाली माझी तयारी करायची, कारण की पूनमला मी सांगितलेलं आपण विसर्जनाच्या दिवशी जाऊ, पण पूनम बोलली नको, आता आजच जाऊयात, आज रविवार आहे. ओके, सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू. हा मंडळी, आता आम्ही वाशीला गाडी पकडली आहे आणि आता आपण जाऊयात सानपाड्या स्टेशनला उतरूयात आणि मग आत्याच्या घरी जाऊयात. सुद्धा आत्याच्या घरी पहिल्यांदाच चाललेली आहे. तर आत्याच्या घरी गेल्यावर सगळ्यांची ओळख वगैरे तुम्हाला करून देईन मी. खूप घाई झाली माझी, कारण की सगळ्यांची ओळख वगैरे करून आहे. असं पटकन एक 10-15 मिनिटात मी रेडी झालेली आहे. सो चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता सानपाड्या स्टेशनला उतरल्यावरती मी आपल्या ब्लॉगला पुन्हा सुरुवात करेन. आणि तुम्हाला माझा आवाज एकदम कमी येत असेल, कारण की गाडीमध्ये खूप आवाज आहे त्याच्यामुळे. मंडळी, आता आम्ही ऐरोलीला पोचलो आहे. पूनम कशी आहे, बरी आहे ना? पूनमला मी सांगितलं मला काल रात्री कॉल करायला, पूनमने काही कॉलच केला नाही. 9:30 वाजता कॉल केला आणि मी तेव्हा उठलेली 9:30 वाजता. आज रविवार ना, त्याच्यामुळे मुलांना पण सुट्टी. असे रोज मला असं सकाळी 5 वाजता उठायला लागतं, पण चला एक दिवस आराम करूया. मी झोपलेली आणि हिला मला कॉल करायला 9:30. चालू आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला बाकीचा नजारा दाखवते.
आता आपलं स्टेशन येईल, चला सानपाडा. तो कुठे गेला? पप्पाच्या गेला, इकडे गेला भाऊच्या जवळ. भाऊ पुढे बसलाय. चला बोल काय तरी ब्लॉगमध्ये. काय टेन्शन? ट्विंकल नाव आहे का आमच्या दीदीचं? हा, सानपाड्याला जायचंय. मी पहिल्यांदाच जाते आत्याच्या घरी सानपाड्याला. चला आता आपण स्टेशनला आलो. आता स्टेशन चालले ट्रेनमध्ये पण नुसती मस्ती मस्ती. सोडून जाऊ इथं तुला. हा, सोडून जाऊ इथंच. याला ठेव का ट्रेनमध्ये? जाऊ आपण पुढे आत्याच्या घरी. याला ट्रेनमध्ये आता पाय. रुद्र, रुद्र चांगला पाडला असता आम्हाला सगळ्यांना. काय करते काय तू? चला मंडळी, आता आपलं स्टेशन आलेलं आहे सानपाडा. आता आपण सानपाडा स्टेशनला उतरलोय आणि आता खाली जातोय. तिकडनं आपण मग रिक्षा पकडून जाणार आहोत आत्याच्या घरी. आपण का बोलते, कारण की माझ्यासोबत तुम्ही पण येत आहे माझ्या आत्याच्या घरी, त्याच्यामुळे. ओके, चलो. रुद्रा, तू काय करतेस बाबा, काय करतेस असा? डोक्यावर हात देते काय अजून? आईचे का दात पडायचा विचार आहे का? मागच्या वेळेस लकीने दात पाडले असते, आता तू पाडते का आईचे दात? हा, <laughs> चला मंडळी, आता आपण फळं वगैरे घेतल्यात बाप्पाला न्यायला. आणि बघू पुढे जर मिठाई आपल्याला मोदक वगैरे भेटले तर मोदक पण घेऊयात. आणि चला आता आम्ही स्टेशनवरून निघालो इकडे रिक्षा पकडण्यासाठी. तर रस्त्यामध्ये सगळ्या फळांच्या गाड्या वगैरे आहेत, तर मग फळं घेतली तिकडनं. आणि मग आता पुढे जाऊन आपण रिक्षा बघूयात आणि रिक्षाने जाऊयात आत्याच्या घरी. ओके. आणि मी नवी मुंबईला म्हणजे या सानपाड्या गावामध्ये मी आता पहिल्यांदाच आली आहे. तर चल तुमच्यासोबत सगळं शेअर करेन. ओके मंडळी, इथे हा शीतला देवीचा मंदिर आहे आत्याच्या घरासमोरच. हे बघा, तुम्हाला दाखवते नंतर मी. हे बघा, आत्याच्या घराशेजारीच शीतला देवीचं मंदिर आहे. मस्त मंदिर आहे एकदम, खूप छान. आणि पूर्ण सोसायटी इथे. आता मुंबईमध्ये आपण आलोय तर आपल्यासारखे काय घरं थोडी दिसतील नाही का पूर्ण? मी पण काय जोक मारते, जोकवर जोक. चला आता आत्याच्या बिल्डिंगमध्ये आपण एंट्री केलेली आहे. चल आपण मस्त आत्याच्या घरी आलोय. बऱ्याच ना आत्या, तुम्ही बऱ्याच ना? तुमच्या तुर्ग्याला येणार होतं, तुम्ही इकडे आलात मग. हा का? हो का? हो हो हो. पुरं आले तू? का आले? हा ग, बरं अजय, आत्याला मदत जराशी नाही का? <laughs> जाम हाऊस आले आता त्यांनी आले तर.
आम्हाला हाऊस नाही येत.
हा तेच.
आत्या फोटो.
नुसतं नाचाची घाई सुटले, आम्हाला काही जवाब देता का नाही? आत्या, ओ आत्या, इकडे या. नाचायला चला, नाचायला चला. मला काही जवाब देता का नाही? पहिले भूक लागली डायरेक्ट नाचाची सुरुवात. चला मंडळी, आता जेवू. चला चला आत्या, जेवायला चला. जेवला तुम्ही? जेवला काय? जेवला काय? मग आमची वाट तर बघायची होती. तुमची सूनबाई येणार होती आज तुमच्या घरी पहिल्यांदा, जेवायची वाट तर बघायची होती. घरमालकीन इकडे आहे का? घरमालकीन इकडे आहे. या मोठ्या आत्या आणि या छोट्या आत्या. दिव्या जेवली का? अरे मग तुम्ही वाट तर बघायची होती आमची. काय तुम्ही जेवायला येणार आहे? हा? तुमची काय ताई बऱ्या आहेत ना? या आमच्या आत्यांच्या सुनबाई आहे का, आपल्या या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आलेले आहेत आणि आत्यांची दुसरी वेळ ना आत्या व्हिडिओमध्ये यायची. हा, इकडे बिझी आहेत पाहुण्यांमध्ये, इकडे बिझी आहे. दुसरा ब्लॉगर पण आहे वाटतं.
पडाचं काम चालू झालंय. बरं, आधी पूनमला भरू दे, मग मी नंबर लावते पाया पडायचा.
नंबर लागले बरं.
पर पर काय पोरबीर पाहिजे का? आशीर्वाद मग माझ्या वर्षी लगे पोर वन. आता माझा नंबर. हा बघ ताई. असू द्या. बस, जेव्हा माझ्या पोरांचे लग्न बघू दे मला बाकी.
पोरांची पोरं.
हा.
जेवायला पहिले वारा दे ना. नको नको. माझ्या हाताने नाही. भाऊचे पण आशीर्वाद द्या.
आशीर्वाद काय पोर? नको.
नको, आपल्या दोघींना पण नाही.
घ्या. आता आत्यांचं किचन वगैरे बघूयात ना आपण. हा बघा, हा आत्यांचं किचन, एकदम मोठं घर आहे आत्यांचं. आणि किचनवर थोडंसं पसार आहे. आता घरात गणपती असल्यामुळे थोडाफार पसारा असणारच आहे. अरे दिव्या, दिव्या, जेवण बनवून आले का? हा का, बनवलंस का? मग काय काय बनवलं सांग कसा. खुशी ना आली?
नाही.
खुशी कधी येणार आहे?
काय माहित आता. आम्ही आज जाऊ ना जागरणाला येऊ डबल.
आता घरी जाल तुम्ही हे परत याल. चला, आता जाऊयात जेवायला. ए रुद्रा, सोडून जाऊ येतेस तुला, ट्रेन मध्ये टाकून जाऊ, घरी बिरी नाही नेणार.
केली बिली नाही. नको, काहीच नको. मी सारखे आजारी असतो.
हे बघा, दोघ्या बहिणी बसल्यात आणि त्यांच्या सुनबाई बसल्यात. चला, दुसरे दिदी आता आपल्याला मस्त जेवण वाढतंय. यांचे नावं मी विसरते. का या दिदीचं नाव काय? सोनू दिदी ना? बारक्या होत्या तेव्हा येवाच्या आमच्या घरा, मोठ्या झाल्या तर पोरी काही यायला विसरल्या. <laughs> बारीक होते तर आत्याच्या सोबत यायच्या आमच्या बरोबर वस्तीला. आत्या सांगतात वस्तीला ना. <laughs> चला मंडळी, आता जेवायला. आणि जेवणामध्ये काय काय ते तुम्हाला पटकन सांगते मी. जेवणामध्ये वरण भात, अळूवडी, कोशिंबीर, इथे छोळ्यांची भाजी माय फेवरेट, आणि गुलाबजाम, त्याच्यानंतर पनीर चिल्ली, लोणचा आणि मिरची. या मंडळी जेवायला आता. जे बाबू जे जे, ट्रेनमध्ये आमचं दात पडलं असतं. घे, जेव आता गपचूप. <laughs> तू का घेऊन शाला? जहाज घेऊन आला डायरेक्ट, टायटॅनिक घेऊन शाला का ग? त्याच्यापासून जावाचं का? इवान का ग? यो इवान इवान.
आमचं काय उंदीर मामा काय ते
<laughs>
जाम येतं ना संद.
इथं वरती आई कशा उंदीर येतात, नाही आलं पाहिजे.
इथून येतात.
जिन्यावरून येत असेल ते.
देव बापा.
जाळी वगैरे लावून ठेवा, नाही तर चांगल्या घराची वाट लागेल. चल ग, याच्यात बसून जाऊ. चला आता आपण घरी. चला, आता आम्ही मस्त फेऱ्यांच्या गाण्या आम्ही मस्त नाचणार आहोत. चला, आता मस्त सगळ्या जणी नाचून बिचून जमल्या नुसत्या. आपण ब्लॉगमध्ये थोडंसं घ्यायला पाहिजे होतं, शॉर्ट घेईल मी. हा, खायला बसल्या लगेच. आत्याने मस्त कशाचे लाडू आणले? कशाचे लाडू आणले आत्या? कशाचे लाडू बनवल्यास? मेथीचे. हा, या मोठ्या आत्या आहेत बघ. आता तुम्हाला सांगते मी कुठे आले ते. आपली वेळेच्या आत्या, त्यांना तर तुम्ही सगळेच ओळखता. वेळेच्या आत्याच्या नणंदबाईंच्या घरी आपण आलोय नवी नवी मुंबईला. ओके, या मोठ्या आत्या आणि इकडे छोट्या आत्या. हा, या मोठ्या आत्या मस्त बोलतात पण जाम भारी. असं असं वाटत नाही की आपण आत्याच्या घरी आलोय म्हणून, असं वाटतं माहेरीच चाललोय. जाम भारी वाटलं मला पण इथे येऊन, भारी वाटलं. असं वाटलं नाही की मी कुठेतरी अनोळखी जागेवर आलोय, असं वाटलं मी घरीच आले कुठेतरी माझ्या. हा. हा?
आली तरी आम्हाला चांगलं वाटलं.
हो.
आली तरी आम्हाला चांगलं वाटलं.
हा. हो, आम्ही येणार होतो विसर्जनाच्याच दिवशी. बघू, जर जमलं तर येऊ. हा का? हा, नाही जमलं तर मग हो, बघू घ्या, बघू, जमलं तर येऊ. आणि मला म्हणजे खूप भारी वाटलं इथे आली तर. मला असं वाटलं नाही की माझ्या सासरच्या पाहुण्यांच्या घरी मी आली आहे म्हणून. असं वाटलं मी माझ्या माहेरीच आईच्या घरी आले माझ्या. इतकं भारी वाटलं मला. खोटं नाही बोलत हा, खरं सांगते मी. शपथ, ते बघा शपथ. थोडीशी कॉमेडी पाहिजे ना. कधीपासून एकदम सिरियस मुवमेंट चालू होता, सगळी बघत होती तोंडाकडे. मस्त आम्ही नाचलोय. ती क्लिप मी अटॅच करेन थोडीशी, कारण की कसं होतं माहिती का, ब्लॉगमध्ये आपण गाणं वगैरे घेतलं ना तर कॉपीराईट येतं आणि मग इतकी मेहनत वाया जाते त्याच्यामुळे. तर तुम्हाला रील्समध्ये पाहायला भेटतीलच. आम्ही सगळ्यांनी भारी भारी मस्त फेऱ्यांच्या गाण्यावर डान्स केला. ओके, चला आता चाय ठेवला आत्याने, मस्त चाय घेऊ आणि निघूयात आपण. सुनबाईला दाखवायची राहिली नाही, ही एक दिदी राहिलेली दाखवायची. इकडे बघा, इकडे सुनबाई आमच्यासाठी मस्त चाय बनवते. <laughs> सुनबाई पण वेळेगावचीच आहे आमच्या आत्यांची, आणि आत्याचं माहेर पण वेळेगावचंच आहे आणि सुनबाईंचं माहेर पण वेळेगावचंच आहे. एकदम भारी सुंदर दिसते सुनबाई. मी तेच बोलत होती पूनमला, बरं सुनबाई किती चिकनी आहे ना त्यांची, जामच भारी. कसं वाटलं मी तुमच्या घरी आली तर दीदी? माझे व्हिडिओ काय बघायचे आधी तू? नाही ना? म्हणजे लग्नाच्या आधी पण बघायची का? नाही ना? अच्छा, मग कशा वाटतात ब्लॉग? उद्या संध्याकाळी 4 वाजता तू स्वतःला बघ ब्लॉगमध्ये का आणि मस्त कॉमेंट कर त्याच्यावर. तुझ्या घरी गणपती बाप्पाच्या दर्शनाला आलो, किती एन्जॉय केलं ते. पण दीदी काय फेऱ्यांच्या गाण्यामध्ये नव्हती, पण दीदीला आता मी ब्लॉगमध्ये घेतलेलं आहे. सो चलो, मस्त चाय बनवते दया दीदी. आता मी दीदी का बोलते माहिती आहे का? म्हणजे आमच्या आत्याच्या गावची आहे म्हणून दीदी बोलते हा का तुला. <laughs> आता कुठे आहे?
आतमध्ये नको, दादाला बाहेर बोलू. गेलाय, निघत नाही बाहेर. हा, निघाला निघाला. काय रे दादा, आम्ही तुमच्या घरी आलोय ना, काय लाजतोय?
तुम्ही आम्हाला बरं वाटलं सांग.
मी लाजायला पाहिजे तुमच्या घरी आले तर तू स्वतः लाजते.
आम्हाला बरं वाटलं.
भाऊ, मी कुठंच गेल्यावर लाजत नाही.
नाही.
मला असं वाटतं माझ्या आई वडिलांच्याच घरी आले मी. इतकं भारी वाटलं मला तुमच्या घरी येऊन. हा.
वहिनीला लाजते. वहिनी बोल बरं वाटलं. आम्ही कशी बोलतो का तिला या.
आत्या बोलते खावायला कसं सरले. चला मंडळी, या चहा घ्यायला घेऊ मी.
चहा घ्या.
हो, आणि काय गोड गोड बोला का? चहा घ्या ना, काही गोड गोड बोला.
गोड गोडच बोलताव ना, घ्या.
मला असं वाटतंय का गोड गोड बोला. आम्ही गोडच बोलतो, कडू नाही बोला. आमच्या तोंडातून कडू शब्द निघतच नाही. ठेवू? चला. आई घ्या ना, चहा घ्या ना आत्या.
चहा घेते काय, चहा पिते.
कसं वाटलं आत्या तुम्हाला मी तुमच्या घरी आली तर?
छान वाटलं.
हा.
कधीपासून आम्ही बाईजीचे याचा गणपती बघितलेलं ना, तेव्हापासून आमच्या घरात बोलवू तुम्हाला.
हा.
आता बोलवला ना. आता बोलवला
आता चहा पिता.
हा, प्या प्या प्या. या कवऱ्या असतो, या कवऱ्या असतो इकडं. अरे आपली आगरी भाषा, ती तुम्ही आगरी भाषेला का असतं? हे बघा, सगळं नंबर, सगळ्या लग्नासाठी नंबर लागलेला. तिकडे एक फिक्स लगीन, इकडे फिक्स झालेला.
पोरगा असेल तर बघा.
नाही, इकडे आम्ही कॉन्ट्रॅक्ट साईन करून ठेवलेला आधीच.
नाही, पक्के झाले.
योग अजून आला नाही तारखेचा. आणि इकडे अजून एक फिक्स करायचं आहे. दिव्या मॅडमला टाईम अजून. या मॅडमचं पण फिक्स करायचं आहे पुढच्या वर्षी. दिव्या, करायचं का तुझा पण?
15वी झाल्यावर ठीक.
15वी झाल्यावर का? हा.
विजय वर्षी.
विजय वर्षी लगेच? नाही का?
किती आमच्या घरात लग्न आहे.
हा ना आत्या.
आवऱ्या
आवरी लग्न आल्या ना तुमच्या घरात, आतापासून प्रॅक्टिस करा नाचाची. मागच्या टायमावर जाऊ नका, आमचं पाय दुखतात ना, वाट्या दुखतात, डोफ्यांच्या काही बोलू नका असं.
मग दुखतात.
नाही, इंजेक्शन बिंजेक्शन घेऊन या लवकरच ना, प्रॅक्टिस करा नाचाची. हा, मी पण येईन तुमच्या जोडीला, काय टेन्शन घेऊ नका, हेलदेवाला येईन मी पण.
अशासाठी यांचं लग्न काय असं लावून.
हा.
मज्जा येईल आम्हाला उलटी.
हो.
चांगला पोऱ्या भेटला तर मज्जा येईल.
चला मंडळी, आता चाय घेऊ आणि निघूयात आपण.
बाबा, बाबू बसला की ताई?
बाबा याला घ्या ताई.
उंदीर मामा. दिगू उठला आमच्या दिगू. डुगू डुगू डुगू.
Bye bye Bye.
bye. हा, आपण जाऊ ना.
मस्त गणपतीची पूजा करा, पाहुणे मंडळीला मस्त छान छान जेवायला घाला. आम्ही येऊ जागरणाला परत.
मावशीच्या बरोबर.
चला आत्या, बाय बाय.
हा?
चल चला मंडळी, आता आपण निघालो आत्याच्या घरून.
रांधायला लागल बघ आत्याच्या दया.
आणि माझे धीर बघा डायरेक्ट कमरेवर हात देऊन बाहेर उभे राहिले विठोबासारखे.
लाचियाला येशील ना सागर? लाचियाला येशील का जागरणाला?
बोलते लवकर झालं कवट्या बोलता तुम्ही, बोलते बाया ते बोलते बरोबर याला नुसतं जापतात जापतात बोलते, खबरच नाही असं जापणं गावा. मंडळी, आता आत्याच्या घरून आम्ही निघालोय आणि सानपाडा स्टेशनला आलोय. एक सानपाडा गावातून सानपाडा स्टेशन हे एका 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. कसा वाटला पूनम आत्याच्या घरी? कसा वाटला?
एकदम भारी वाटला.
भारी वाटला ना? जाम मज्जा केली ना?
मस्त मजा केली.
हा. आणि आताचा स्वभाव पण जाम भारी नाही का?
हा.
जाम मला जाम आवडला. म्हणजे त्यांच्या घरामध्ये मला म्हणजे असं वाटलं मी माझ्या बाहेरच आले की काय, म्हणजे नुसतं एकदम प्रेमाने म्हणजे असं ना एक जवळीकपणा असतो ना तो त्यांच्या स्वभावामध्ये आहे सगळ्यांच्या. त्यांची मोठी आत्या, त्यांचा मुलगा, त्यांची सूनबाई, त्या आत्या स्वतः म्हणजे इतक्या प्रेमाने माणसाला हाक मारतात ना की त्या हाकेमध्येच माणूस एकदम हे होऊन जातं की यार आपल्याला इतक्या प्रेमाने कधी कोण हाक मारेल का. म्हणजे इतकं मला असं वाटलंच नाही की माझ्या सासरच्या पाहुण्यांच्या घरी कुठे आले मी. मला असं वाटलं मी माझ्या माहेरीच आली. इतकं हां, म्हणजे मी तर त्यांची लांबची सूनबाई लागते, त्यांच्या भाऊचईच्या म्हणजे भावाची सूनबाई मी.
आम्ही सुना तरी आम्हाला वाटत नाही का आम्ही सुना आहोत.
पण मला असं वाटलं नाही की मी इतकी लांबची सूनबाई त्यांच्यासाठी आहे म्हणून. इतकं प्रेमाने हे करतात ते सगळ्या पाहुण्यांसोबत. तुम्हाला ते ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल आणि ज्यांनी कोणी ब्लॉग पाहिला नसेल तो पूर्ण ब्लॉग पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल त्या दोन्ही आत्यांचा स्वभाव किती गोड आहे तो. त्या मोठ्या आत्या पण इतक्या प्रेमाने आवाज देतात ना जसं की आपली आईच आहे. इतकं भारी. चला, आणि हे आहे सानपाडा स्टेशन, तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते मंडळी. चला, आणि आता संध्याकाळच्या बरोबर 4:30 वाजलेले आहेत आणि 4:35ची गाडी आता आणि 4:35ची ठाणा गाडी आता लागेल स्टेशनला आणि मग त्या गाडीने आम्ही जाऊ. ओके. सानपाडा स्टेशन आपल्या ठाण्याला कमी गर्दी असते याच्या स्टेशनला. हा, एकदम सुनसान एरिया इकडे, एकदम सुनसान.
या साईडला गर्दी नसते. तीच तर बघ.
हे बघा, एकदम सुनसान एरिया. <laughs> आता मी डायरेक्ट ठाण्याला जाईन, पण हे तुम्ही कुठे उतराल?
आम्ही घनसोली, यांच्या काकाच्या घरी.
आता हे घणसोलीला उतरतील सगळे, कारण की भाऊ माझे दीर जे आहेत ना, म्हणजे पूर्ण माझी जाऊबाई लागते, तर हिचे काक सासरे त्यांच्या घरी पण गणपती आहे, तर मग ते लोक तिकडे जातील कुठे घणसोलीला ना.
घनसोली.
तर आता हे सगळे घणसोली स्टेशनला उतरतील आणि मी एकटेच ठाणे स्टेशनला जाईल, कारण की माझ्याकडे आता इतका वेळ नाही आहे, प्लांटवर पण जायचं आहे त्याच्यामुळं. आणि आज रविवार असल्यामुळे थोडी आपली पण धावपळ आहे आणि यांना उशीर होईल यायला, यांना हे काहीतरी रात्री घरी जाणार आहेत आणि मग मला इतका वेळ थांबून नाही जमणार. तर मग यांना मी बोलली, तुम्ही घणसोलीला उतरा, मी ठाण्याला जाते. ओके, तर चला आता पुढची जर्नी तुमच्यासोबत मी शेअर करेनच, तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि जे कोणी आपला पहिल्यांदा ब्लॉग पाहत असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. नुसतं घंटीचं बटन दाबू नका, तर ऑल ऑप्शनला प्रेस करा, जेणेकरून तुमच्या ताईचे तुम्हाला छान छान व्हिडिओ रोज पाहायला भेटतील. ओके, आणि मंडळी मला आता जाम दम लागलाय, कारण की इथलं स्टेशन चढ उतर चढ उतर आहे ना, त्याच्यामुळे. हो, चला. चला मंडळी, आपली गाडी आलेली आहे. ठाणा गाडी आहे, म्हणजे मला उतरायचं टेन्शन नाही होणार, एकदम आरामात उतरू शकते मी. चलो. हो, चला मंडळी, आता गाडीमध्ये बसलोय आम्ही आणि आमचा ब्लॉग पुन्हा कंटिन्यू केलाय आम्ही. मला मला आता लाज वाटते, भाऊ समोर बसला माझ्या. हे बघा, हे माझे धीर सागर भाऊ आणि रुद्र. रुद्र आता नीट बसा का, जाम चोपते तुला मी इथंच गाडीमध्येच, ते सोडून जाईन इथंच.
आईची याला सबस्क्राईब करा सांगा ते ना.
सांग लवकर, आमच्या आईला सपोर्ट करा बरं. बोल, आमच्या आईला सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा.
आवरा मस्ती करते, आवरा मस्ती करते. आईचं सगळं दात बीत पाडून मोकळा झाला तो पहिले. नाही लाजला तो आता, लाजला. तर आता दिव्या मॅडम आमच्या सोबत आली आहे, एक सीट वाढलंय. दिव्या बोलली माझं कॉलेज आहे, मला काही इतके दिवस थांबून नाही जमणार. दिव्या परत जाणार आहे ना तुझी? जागरण जायचं का विसर्जनाला? डायरेक्ट जागरणाला परत जाणार आहे आत्याच्या घरी. चलो आता डायरेक्ट ठाण्याला उतरते, तर मग तुमच्यासोबत मी बोलते. मला तहान जाम लागले आणि पाण्याची बाटली घ्यायला विसरलो आम्ही. चला आता डायरेक्ट ठाण्याला जाऊ. चला आता यांचं घनसोली स्टेशन आलेलं आहे. अरे तुम्ही माझी कंपनी सोडली, चालला तुम्ही. रुद्र बाय. ए सावकाश जा, काळजी घ्या, बाय. चला घणसोली स्टेशन आलंय आता. आणि आता हे मला सोडून चाललं, मला सोडून चाललं ना, मी आता रडन बघ ट्रेनमध्ये, परत यावं लागल. <laughs> चला मंडळी, आता यांना उतरायचं आहे घणसोली स्टेशनला. चला मंडळी, ठाण्याला मी आता उतरले स्टेशनला आणि आता थोडंसं मार्केटमध्ये जायचं. मार्केटमध्ये आतमध्ये नाही जाणार, थोडंसं इथेच काय काय घ्यायचं ते घेऊयात, हार फुलं, कारण की आता उद्या जायचं आहे सावधला, त्याच्यामुळे बाप्पासाठी हार वगैरे फुल मार्केटमधूनच घेऊन जाते बरं. चलो.
A few moments later.
तर मंडळी, आत्याच्या घरून मी संध्याकाळी आलेली आहे आणि तिकडनंच डायरेक्ट प्लांटवर गेली. घरी आलीच नाही, घरी आली तर टाईमपास होईल, तर मग आताच प्लांटवरून आली आणि फ्रेश वगैरे झाली आणि छान मस्त अशी मिसळ पावचा आज बेत केलेला आहे, कारण की आज रविवार आहे त्याच्यामुळे. बरं चला आता मोनिश चिन्मय पण घरीच आहे, तर छान मस्त मिसळ पावचा बेत करूयात बरं. तर येताना मी पाव आणि चिवडा घेऊन आलेली.
गाठी चिवडा आणि पाव त्यांना मी घेऊन आलेली आणि वटाणे मी सकाळीच भिजत ठेवलेले पाण्यामध्ये. मिसळ पाववरती आम्ही ताव मारणार आहोत, तर तुम्ही सुद्धा या मिसळ पावचा आनंद घ्यायचा. ओके, सो चलो. आणि आत्याच्या घरी जाऊन मला खरंच खूप भारी वाटलं. तर धन्यवाद आत्या, तुम्ही इतका जीव लावताय मला. तर चला, खूप भारी वाटलं. आणि आता चिन्मय बसला आहे मिसळ पाववरती ताव मारायला. आता मनीषला देते आणि मला घेते. त्यांचं पण झालं आहे जेवण आता. ए, पाव नको का तुला कला आधी? मंडळी, आज मस्त मिसळ पावचा बेत आपल्या घरी झालेला आहे, संडे स्पेशल. आणि आता मनीषला पण दिलं आहे मिसळ पाव. ओके.